या वहिनीपासून आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. ओके, नमस्कार माऊली, नाव आपलं?
माझं नाव सौ आनंदिता मयूर पल्लाडे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ओके, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजू द्या सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, वहिनींकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे कडपर्यंत. महादेवाच्या पिंडीला म्हणणाऱ्यांना 1000 रुपये दंड आहे. हा. चुकून सुद्धा ना कुठल्या फोटोला हात वाकून आणि महादेवाच्या पिंडीला म्हणणार असेल तर आताच मागे जा, काही गडबड नाही तुमच्याबद्दल मला. चला चालू करा वहिनी, बोला.
कपाळावर कुंकू दिसतं उठून, कपाळावर कुंकू दिसतं उठून, सगळे विचारतात मयूररावांना एवढी सुंदर बायको शोधली कुठून.
अरे देवा, ह्यांना नवऱ्याचं नाव घेतलं आणि स्वतःचं कौतुक केलं. त्यांना म्हणा वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या होत्या म्हणून भेटली म्हणावं. वा वा वा. वहिनी बरे आहेत? वा, काय नाव आपलं?
सौ माधुरी महेश हुरसाळे.
फुरसाळे. बरं असू दे. पुढे शिवेद्या दोन सर मला आता. आता काय हा का प्रश्न आहे का? आधी ते लवकर चालू करू का जत्रेत फिरू नको. हा ओके, उखाणं घ्यायचं आहे हो पुढे. हा,
येत होते जात होते, घड्याळाकडे पाहत होते, घड्याळात वाजले 7, महेश रावांचं नाव घेते.
सगळ्यांना मसाले भात. मस्त नाही ते नाही का, एक तास झाला मी नाही अभ्यास केला, घड्यात वाजले एक, हा पप्पाने दिला केक. पुढं आहे का? बोला. हा असू दे. हा बोला बोला. हा असू दे, तुमचं संपू दे. हा असू दे, सुरू काय गडबड नाही मला. 12 वाजले तरी अडचण नाही, वेदांतला बुकिंग केलेलं आहे. हा,
येत होते जात होते, घड्याळाकडे पाहत होते, घड्याळात वाजले 7, महेश रावांचं नाव घेते, Kranti Malegaokar आलेत, होम मिनिस्टर आहे आज.
क्या बात आहे, वा वा वा. असं आहे का? माझं बी नाव घ्यायचं त्यात. बरं असू दे. बोला वहिनी, काय म्हणता?
माझं नाव मनीषा स्वप्नील भांगरे.
बरं पुढं, त्याच्या पुढं बोला की. हा,
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, स्वप्नील रावांचे नाव घेते सात जन्मासाठी.
बरं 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 बरं, धन्यवाद. पण त्यांना बी विचारा सात जन्माचं ओके आहे का? हा, नाही तर ह्या घरी रोज भांडत असले ते बाबा म्हणे ह्या जन्मात नको बा, पुढच्या वर्षी काय आहे? तुमच्यावर का बँकेचा का बचत गटाचा हप्ता बाकी आहे? हा का? तुम्ही असं 12व्याच्या कार्यक्रमाला आले ना उभं हसा की जरा. हा, तुम्हाला कुठं बघितल्यासारखं वाटतंय. कुठे होते? होते कुठं तरी ह्या आठवड्यात कुठे होते?
मोशीला.
हा चेहरा बघितला तर असं वर करा ना. हो, हे लय भारी असते बरं का. इकडे बघा, नीट लक्ष ठेवा. जर माझं ऑब्झर्वेशन पटलं असेल तर नक्की टाळ्या वाजवा. बघा, हे सिंगल खाली आलं का? दोन्ही बाजूने आलं, अशी केस आली असं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग आणि ते स्मूदी केलं ना, कंडिशनर, त्यांचं असं असतं. आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केलेत का त्यांचा एकच झटका असतं. बघा पटतंय का तुम्हाला?
त्यातलं हे असं होतं. हा, बोला.
मोहिनी संदीप गोसावी.
मोहिनी संदीप गोसाई. पुढे?
तांदळाला इंग्लिशमध्ये बोलतात राईस.
आणि बिर्याणीचा तांदूळ असेल तर राईसच का? इंद्रायणीचा त्याला बी राईसच. बरं, हा.
तांदळाला इंग्लिशमध्ये बोलतात राईस. संदीपराव हेच माझी पहिली चॉईस.
क्या वा वहिनी, या मेकअप बिकअप छान झालाय. ओके, फक्त फाउंडेशन जास्त झालंय. बाकी ओके. ते झालं तर झालं, तर सांगायचं काम आहे माझं, हक्कानं सांगितलं फाउंडेशन जास्त झालंय किंवा मग तुमची पॅनकेक चुकीच्या नंबरची आहे, काहीतरी एक आहे झालं गोळा असं, किंवा तुम्ही दुसरीची लावली आहे, हे बी असू शकतं. तुमचीच आहे का? मग चुकलाय नंबर तुमचा. बोला.
सहेली राहुलराज मस्के.
सहेली राहुलराज मस्के वहिनी.
मस्के.
बोला माऊली पुढे.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. सहेलीने पसारा केला तर राहुलराजने तो आवरायचा.
हा बरं, त्यांनी कामच नाही, झाडू घेऊनच फिरावं मागं तुमच्या. भारी आहे, म्हणजे राहुल रावनीच आवरायचं, ह्यानी घरीच बसायचं. वा वा. कसे आहेत तुम्ही? का पोलीस भरतीला आले का? परेड सावधान.
शीतल भूपेंद्र पाटील.
शीतल भूपेंद्र पाटील. बचत गटाची मीटिंग पुन्हा चालू करा. हा बोला.
सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी.
भांडणं कोणा संघ होता? होता दोघांचं कवी, बरोबर ना? हा बोला. हे उखाण्यापुरतं म्हणायचं असं. बोला.
सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी, भूपेंद्र पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
टुकुर टुकुर देखते हो क्या चेहरा तेरा. एवढं का असं ह्यानी कसं बघितलं माहिती का? ह्यांचे पैसे मी बुडवले होते. हा बोला.
वैशाली बिरू शेंडगे.
वैशाली बिरू शेंडगे. पुण्या गावचे हाव तुम्ही?
सोलापूर.
वाटलं वहिनी तुम्ही आमच्याच भागातले हाव, टोन तसाच आहे तुमचा. बोला.
गुळाची गोडी, फुलाचा सुगंध, बिरूच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
वा. वहिनी जेवण झालं नाही? खाऊन पिऊन राहावं माणसानं, हक्कानं विचारलं बहिणीसारखे विचारलं. झालं ना? काय नाव तुमचं?
माझं नाव रचिका नाथा हुगले.
हुगले. बरं, पुढे.
झुंझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीतून तारा अडकी त्याला घुंगरी बारा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, तिकून आला व्यापारी, व्यापारी दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला.
मी चहा पिऊन येऊ का? आता जर ह्यांचा निगडीपर्यंत जर उखाणा चालणार असेल तर मी आपला चहा घेऊन मागे राहिलेलं परवडलं असतं. खिडकी वाट पाहतो ते खिडकी. हा 12. हा
हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचं, वाडात वाडा सात वाडा, सात वाड्या सात कुलप, सात कुलपात सात चाव्या, घेते चावी उघडते देवघर, देवघरात आत्याबाई, आत्याबाईच्या मांडीवर मूल, मुलाच्या हातात फुल, फुलाचा रंग हिरवा, नाथा पाटील चाले शॉपिंगला, शालू सांगते हिरवा.
बरं बरं बरं. तोच घालून आले काय की हिरवा? वहिनी म्हणलं, वहिनी अभ्यास शिक्षण किती झालं तुमचं?
शिक्षण सातवी झाले.
वहिनी जर हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास केला तर दहावी निघली नसते का?
एखादं गणित नाही, प्रमेय पुस्तक पाठ झालं आणि उखाणा यांचा. चार दोन कविता पाठ करायचे, हे काय केलं इकडून तिकडं तिकडून इकडं. बरे आहेत ना तुम्ही? का टेन्शन एवढं घेतलंय? हसा की. हा.
माझं नाव अर्चना तात्यासो खोत.
अर्चना तात्यासो खोत.
खोत.
बरं, पुढे.
आकाशात चमकतात चमचमणारे तारे.
हा, काहीच नाही, आज पौर्णिमा आहे. बोला.
तात्यासाहेबांचं नाव घेते, लक्ष द्या सर.
धन्यवाद. बाया बाया बाया, वहिनी लाल भडक साडी, केस मोकळे. असं करा बरं वहिनी एकदा. हो वहिनी, स्टेप करा. हेअरस्टाईल बिअरस्टाईल भारी आहे वहिनींच्या. या माऊली पुढे या. अहो हसण्यासाठीच म्हणलं, तुम्ही एवढं छान हसताय. बोला.
माझं नाव पूजा भागवत तारडे.
हा, पुढं.
गुलाबाचं फुल खिडकीच्या हवेला, प्रीतमनं बहीण दिली भागवतरावांच्या सेवेला.
बरं बरं, म्हणजे काय सकाळपासून संध्याकाळमध्ये कामातच असता का? केस का आवरावे तुम्ही मग. या माऊली पुढे. वा, काय म्हणता वहिनी?
माझं नाव प्रियंका प्रमोद गुंडरे.
गोंडरे. पुढे.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, प्रमोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी खास.
काय नाव आपलं?
नितीन वासनिक.
पुढं पुढं. जंगली रमी पे आओ ना महाराज. त्या म्हणतात पुढं काय म्हणजे जंगली रमी पे आओ ना महाराज. हा.
बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, मेरे राम इतने सुंदर के मेरे कलेजे के अंदर.
बया, लोकांचं दिल के अंदर ऐकलं होतं, कलेजे में खुर्दे में कधी गेले राम?
गरम गरम भाजी.
गरम गरम काय करता हो? गरम गरम चहा आणता हो का? गरम गरम बोला काय?
गरम गरम भाजी, नरम नरम पाव, ते आहे खूप छान पण खातात लय भाव.
बरं बरं बरं, म्हणजे ते आहेत त्यांचं नावच घ्यायचं राहिले. भैरवनाथ. वा वा वा. वहिनी काय म्हणता?
माझं नाव प्रियंका आकाश बनसोडे.
हा, कुण्या गावचे बनसोडे वहिनी?
नांदेड.
बर बर बर, बोला.
लाल लाल टमाटर त्याला पडली छत्र.
लाल लाल टमाटर त्याला पडली छत्र नसते, छिद्र असते हो.
छत्र.
छत्र कसले आली छत्र? छत्र नसते, सद्र नाही तर सद्र म्हणा. छिद्र छिद्र.
लाल लाल टमाटर त्याला पडली छिद्र, आकाशरावांनी साडी घेतली चमचम पदर.
चमचम. काय देवा. अरे कुठे बघितलं वाटतं हे चेहरा. हा, कुठं होता हो? हा हा, आता 4-5 दिवसाखाली बरोबर.
शाहूनगर.
हा, कॅशेट वाजले हे मागाशी तिकडे. हा बोला.
माझं नाव जया विक्की खैरारिया.
काय म्हणला?
जया विक्की खैरारिया.
बर, पुढं
नको.
नाही. हुल्लाला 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 अरे नाव घेऊ का म्हणजे आता सगळ्यांनी नावच घेतलंय की दुसऱ्याने काय केलंय का? वाटोळ झालं ते ज्याच्याशी लग्न झालं बिचारा. तुम्हाला एवढं काय नको, नावच घ्यायचंय तर तीन वेळा एकच गोल कसं छत्रवाल्या वहिनी सांगा यांना. छत्र मी पहिल्यांदाच ऐकलं बरं का असलं. हा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर.
लावताना का लाईट गेली होती का? इतिहास आणि भूगोल कळना तुम्हाला. ए, त्या पण वहिनी आले त्या. ए, दत्ता वहिनी बोला.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर, विकीरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
जावा इकडे अपुगरला या फिरून, दुर्गा टेकडीवर जावा नाही तर. हा, या या वहिनी या या ग माई. ह्या कालच्या होत्या पण. वहिनी तिथं आल्यालाच करायचं हं. करून दाखवलं तरच मी खेळायला घेणार आहे. कसं? इकडे इथंच उभं राहा. हा, कसं वहिनी करा एकदा. हा, एकदा एकदा. हा, करा कसं? हा, मग बक्षीसच नाही. करा कसं? इकडे बघा हो. हा, कसं? हा, कसं? हा, मग मी आउट करेन ना लगेच. हा, कसं? काल ह्या वहिनीला टीव्ही नेला 55 इंची, इकडून तिकडून यायचं असं करायचं. अगं माझ्या ऐकप की म्हणलं तरी पण असंच करायचं. नंतर कळलं त्यांची स्टाईल आहे ती, म्हणून ते असं हात करायचं. हा, ते दुर्गा टेकडीवर आले का जाऊन या. हा,
नंतर घेते मी.
मी आहे की मी शिकवतो. इकडे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या हो. आज टीव्ही, काल टीव्ही, आज फ्रीज देणार आहे तुम्हाला. इकडे. हा, नाव सांगा, घाबरू नका. पुढे या ना माझी आई. हा, नाव? What is your name? Name?
Payal Anil Gawade.
Payal Anil Gawade. हा हा, हो का ना? त्याच्यामुळेच घेतलं ह्यांना वर. त्या फक्त बघत राहावं, त्या काय करते ते. थोडं इकडे बघतो इकडे, शेवटी दुसऱ्याला असं केलं होतं. हा, बोला इकडे बघा हो. गावडे वहिनी बोल, मी आउट कर ना.
मला नाव सांगायचं.
लग्न झालंय ना मग?
हा, वडाच्या झाडाखाली दत्ताची सावली. मी विसरून जाणार ना. वडाच्या झाडाखाली दत्ताची सावली, अनिल रावांचं नाव घेते.
हा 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 हा, ह्याच्यामुळे ह्यांना वर घेतलंय खास. हा हा, तुम्ही का बसा की तुम्ही लगेच मॉनिटर व्हायला निघाले. पण मी शिकवतो तुम्हाला. ओके, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
चांगली झाली ना? या पुढं. हा, वाटाण्याची केली भाजी, मोठ्याने बोलायचा. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
हा, हे गेले रुसून,
अनिल राव गेले रुसून,
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. भाजीला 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 भाजीबद्दल चाललंय. या, काय म्हणता?
माझे नाव वैष्णवी प्रवीण यादव.
हा,
उखाणा. दाढी होती तुळस, तुळशी घालते पाणी, आधी होते आई बापाची ताणी, आता झाले प्रवीण रावांची राणी.
स्वरूपाली अभिजित रणदिवे.
सौरपाली अभिजित रणदिवे. हा.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून.
आज उपवास धरलाय का शनिवारचा? पुढे या, पुढे या. हा.
अभिजीतच्या जीवाकरता कुंकू लेते कुरू.
हा, बोला वहिनी.
वैशाली अजय साबळे.
वैशाली अजय साबळे. पुढे. बसून घ्या, लगेच बसून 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 घ्या. जवळ गर्दी नको, बसा लगेच. चला पुढे दुसरं. हा, बोला.
स्वप्नाली गोकुळ डोळे.
कसले?
डोळे.
डोळे का डोळे? थांब थांब, काय?
डोळे.
ळे का ळे?
ळे.
हा, म्हणा डोळे म्हणा बरं.
डोळे.
नीट आहे का? डोळे.
डोळे.
जमलं? आता नाव सांगा पूर्ण. हा.
अच्चित
नाही. ए! ए! ये क्या हो रहा है भाई? हा, काय म्हणले?
स्वप्ना
त्या
स्वप्नाली गोकुळ डोळे.
डोळे, ओके. हा.
अच्छित गच्ची गच्चीत झाड, झाडाला फुलं.
या माघारी, हा, कुठं?
अच्छित गच्ची गच्चीत झाड, झाडाला फुलं, फुलांचा पडला सडा, गोकुळ रावांचं नाव घेते, माझी वाट सोडा.
पिक्चर बघून आलतो वाटतं प्रिय बापाचा. या.
माझं नाव सोनाली उशे.
काय म्हटले?
सोनाली शुभम उसे.
सोनाली शुभम उशे. पुढे. ते नुसतं घुमतच राव दुनियाभरचं. काय पुण्या म्हणून. हा, या, घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शुभम रावांसाठी आई वडील सोडले.
वायरचा माहिती आहे पाहिजे तुम्हाला. नाही बोलता, नाही येत बोलता बाबा. हा, बोला.
सौ ऋतुजा महेश साठे. छान छान बांगड्या, छान छान पैंजण, महेश रावांचं नाव घेते, ऐका सगळं.
बरं, हा, पुढे.
हॅलो.
हॅलो, हा वहिनी बोला की. या पुढे. हा.
धनश्री प्रदीप चव्हाण.
तुम्ही होते कुठे ते? बरं, आता नाही, लय जुनी गोष्ट आहे. होते ना कार्यक्रमाला? हा हा, इकडे इकडे. हा.
धनश्री प्रदीप चव्हाण नाव घेते. चांदीच्या ताटात सोन्याची चैन, प्रदीपरावांचं नाव घेते, धनंजयची बहीण.
बरं, धन्यवाद. हा.
Akshata Suhas Nanavare. 1 2 3
4 5 6.
सुहासरावांचं नाव घेते, माझे बोलणे एकदमच फ्री.
जीव वर काय टावर उभा केला दारात? लक्ष द्यायचं मॉनिटर खोला. हा, ओके. बघा, बोला वहिनी.
माझं नाव श्रुती अतुल गणगणे.
गणगणे वहिनी, पुढं काय?
काचेच्या वाटीत जिलेबीचे तुकडे, अतुल रावांचं नाव घेते, लक्ष द्या की इकडे.
हो, दिलं, दिलं, सगळ्यांनी दिलं. हा.
माझं नाव अन्नपूर्णा उमेश राठोड.
अन्नपूर्णा. हा, पुढे अन्नपूर्णा वहिनी, सांगा बरं, वांग्याची भाजी करायला काय लागते?
अद्रक.
अगं माझ्या आई, वांगे लागतात. कुणी नाव ठेवलंय ते अन्नपूर्णा ह्याच्यात? वांगी लागतात, पहिली वांगी. अन्नपूर्णा नाव आहे ह्यांचं. बघा वहिनी, हा.
अद्रक, लसूण.
अहो, वांगी. संपला उखाणा तिथं, उखाणा घ्या. हा.
काचेच्या वाटीत पांढरं शुभ्र दही, काचेच्या वाटीत पांढरं शुभ्र दही, माझ्या मंगळसूत्रावर उमेश रावांची सही.
हा.
स्वरा गुरुदास तुपे.
स्वरा गुरुदास तुपे. हा.
घातले मंगळसूत्र, लावले मी कुंकू आणि नेसले मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझ्या आणि गुरुदासरावांची जोडी.
हा बा, हा.
ईशा नंदकुमार सूर्यवंशी.
ईशा नंदकुमार सूर्यवंशी.
कपाळाला लावली टिकली चंद्रकोर, नंदकुमार रावांसारखे पती मिळाले, नशीब माझे.
आता आमचे साऊंडवाले, लाईटवाले असतात का, त्यांना शूटिंग.